सुंदर आहे कड्यावरचा गणपती. गणपती बाप्पा.
मोरया.
आमच्या ग्रुपमध्ये दोन राक्षस कसे रगडतात ते बघा. घाला घाला म्हशीला, म्हशीला चारा घाला. एवढी फळं खाऊन माणूस उपवास करतोय, देव पावेल नाही तर काय होणार सांग मला तू.
1 किलो सफरचंद खाऊन.
आणि हे आहे महादेवाचं मंदिर. नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. आपण आता आज जातोय पेब फोर्टला आणि माझ्या मागे आपण पाहता इथलं जबरदस्त व्ह्यू म्हणजे कड्यावरचा गणपती. तो आपल्याला थोड्याच वेळात पाहायला मिळणार आहे. आणि ही आपली गँग आहे जी आपल्यासोबत येणार आहे. तर चला आपण बघूया Peb Fort म्हणजेच विकटगड.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
तर मित्रांनो, आपण पाहताय खूप सारा पाऊस आहे आज आणि या पावसामध्ये मस्त नजारे आपल्याला पाहायला मिळतात तिकडे आणि खरंच जबरदस्त व्ह्यू आहे आणि सकाळच एकदम छान झाले आमची. मित्रांनो, कड्यावरचा गणपती हा व्ह्यू बघा, सुंदर आहे कड्यावरचा गणपती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
तर आपण आता सगळे नाश्ता करतोय.
साबुदाण्याचे वडे खाल्ले
मानसीने इडली आणले आणि विजय सरांनी स्पेशल वडे आणले.
विजय सरांनी
हा हा वडे पण आणले साहेबांनी.
वडे वडे
बघा आमच्या ग्रुपमध्ये दोन राक्षस कसे रगडतात ते बघा. एखादा जर मला वाटतं एकादशीचा उपवास आहे तरी पण साबुदाणे वडे एवढे आणलेत की 10 दिवस पुरतील. हा
भरपूर आणलेला नाही.
खाल्ले, एवढे खाल्ले, डबावर खाल्ले त्यांनी. अजून ट्रेक मित्रांनो स्टार्ट नाही झाले, परंतु हे बघा यांचे आता फोटो मला वाटतं 1.28 GB संपवूनच जाणार इकडे.
चला आधी आहे, नंतर येताना करा.
चला बाबा चला, लवकर चला.
पहिलं चला वरती.
चाललो इथे आपल्याला इथून मला वाटतं तिकडे जायचंय, दिसत नाहीये तुम्हाला, थोडं थोडं धुका आहे इकडे, पण तिकडून आपल्याला इकडे जायचंय ना. आपलं इंजिन आता दमलेलं आहे, सगळे दमलेले आहेत. 15 मिनिटं चाललो, यांची जी हौस होती ती आता पूर्ण झालेली आहे ट्रेकिंगला यायची. 15 मिनिटं चालल्यानंतर व्ह्यू चांगला आहे. बाबा ऑलरेडी आपण 100 फोटो काढलेले आहेत, तरी पण यांना अजून व्ह्यूजच पाहिजेत. फोटोग्राफर बघताय आपण. खेकडा खेकडा पकडा पकडा, पळव नका पळव नका.
पळवू नका काय वेगळा दिसतो रे एकदम. देवाचा.
नाही रे, पकडा ना.
का राजा कड्यावरचा गणपती. खूप पाऊस आहे आणि मला वाटतं आपल्याला त्या टोकावरती जायचंय, त्या टोकावरती जायचंय आपल्याला. पाऊस आहे आणि या पावसामधून रस्ता देखील थोडासा कठीण आहे. बोल.
मंगल मूर्ती.
मोरया. हे बघ, इकडे Peb Fort आहे आणि इकडे कड्यावरचं आहे. तर आम्ही आता चाललोय कड्यावरच्या गणपतीच्या दिशेने. इकडे कड्यावरचा गणपती. दगड हा.
हा इथे नाही तो.
अरे हो हो, गणपती बाप्पा.
तिकडे ते काढलं असं ते.
आपण चाललोय गडाच्या दिशेने.
पहिले तुला घे.
हाय करा रे.
हाय. ती जास्त मोठी. तिथून आम्हाला जाय, तुझं स्वतःच दाखव आणि नंतर आम्हाला एकेकाला पास कर.
वा, हा व्ह्यू आहे इथून. ना याच्या मागे सुद्धा एक कठीण पार्ट होता, तो पण दाखवू शकलो नाही कारण पाऊस खूप आहे आणि मोबाईल काढायला जमलं नाही. परंतु आता आपली टीम बघा इथे खाली येते हळूहळू. थोडंसं इथे कठीण आहे, बाकी पुढे देखील आपल्याला असंच जायचंय. अशीच वाट आहे आपली जंगला जंगलातून आणि मग आपल्याला इकडे डेस्टिनेशन आहे आपलं. सावकाश आहे रे.
खाली बघू नको तू. ए इडली घे, थांब, दे दगड नको.
अरे अरे अरे, आमचा बाहुबली दगड उचललाय बाहुबलीने. अरे अरे अरे, बाहुबलीने दगड उचललाय. Peb Fort, एक मिनिट. हा पेब फोर्टचा मिनी वॉटरफॉल आहे. चला चला, घाला घाला म्हशीला, म्हशीला चारा घाला, चारा घाला. हा बोल. माझ्या डोईवर भरली घागर रे, काना रस्त्याला अडवू नकोस रे. तर आपण हाफ काम पूर्ण केलेलं आहे. आपण व्ह्यू बघू शकता इकडे आणि हे आपली मंडळी आणि इकडे जायचं आपल्याला यावरती, हे आपलं डेस्टिनेशन आहे.
पुढे शिडी.
तर आता आलोय आपण अशा
ठिकाणी जिथे ही अशी शिडी आहे आणि त्या शिडीवरून आपल्याला वरती जायचंय.
आपण चाललंय वरती. कठीण काहीच नाहीये, फक्त हळू जावं लागणार आहे, कारण खूप जुनी आहे ती शिडी. मी पण जातोय आता, चला.
अभय साहेबांचा उपवास होता म्हणून साहेबांनी 10-12 साबुदाण्याचे वडे, एवढी फळं आणि अजून मला वाटतं बटाट्याचे वेपर्स आतमध्ये आहेतच.
आहेत, खूप आहेत, खूप आहेत आतमध्ये, खूप आहेत.
हा हा कुठला उपवास आहे रे अभय? हा हे बघ, हे बघ, हा एवढी फळं खाऊन माणूस उपवास करतोय.
हे बघ, 1 किलो सफरचंद.
देव पावेल नाही तर काय होणार सांग मला तू.
खाऊन पिऊन उपवास, खाऊन पिऊन उपवास.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
फळं वाटप चालू आहे, फळं वाटप चालू आहे.
फळ वाटप. हे घ्या, हे त्यांच्या वाटत आहे.
द्या द्या यांना द्या, आता तिकडे काकींना द्या,
हे घ्या, फळं घ्या.
गरिबांची सेवा.
घ्या. पुरेल का?
हत्तीला फळ द्या, हत्ती खाईल का? हा द्या. कोणी आणलं सांग, कोणी आणलं?
हे विजय सरांनी दिलंय, त्यांचा उपवास.
हमारा कैसा.
विजय सर जैसा हो.
तर अभय आपल्याला सांगतो तिथला. अभय, सांगा सांग ना, काय इथे आपण कुठे आलो आता? Peb Fort. याचं नाव आहे Peb Fort. आपण तिकडे फोर्ट बघायला चाललोय. खूप पुराणं आहे, खूप जुनं.
आणि इथे आमची म्हैस पडलेले.
ए संगीता, Are you okay?
पडले पडले.
मला वाटतं 2 फुटचा तरी. आणि विजय सर मला वाटतं
आता एवढं असतात की लोळले.
सांग सांग काय झालं?
एक मिनिट, आपण आता घटनास्थळी आहोत जिथे हा अपघात झाला.
आता आपल्याला मालवणीमध्ये मानसी सांगते,
ते उडी मारायला बघत होती तो पाय कसा.
मालवणीमध्ये सांग.
अरे तिकडून इकडे उडी मारत नाही, उडकी मारत होती आणि पडली.
ये देखो, ये देखो हाल, ये देखो हाल. अभी क्या करे?
तर मित्रांनो, 2.5 तासाच्या अफाट प्रयत्नानंतर वारा पावसामधून आता आपण आलोय. माझ्या मागे तुम्ही बघताय या शेवटच्या पायऱ्या आहेत वरती जायला.
टोपीमुळे मला अशी ग्रीप येते.
खूप वारा आहे इथे आणि या पायऱ्या सुद्धा
अरे नाही, टोपी नाही ना, टोपीला इथे हवा आल्या की मस्त.
नीट नाहीये, हलतायत सर्व.
त्यामुळे इथून जाताना सांभाळून जावं लागणार आहे.
आणि हे आहे महादेवाचं मंदिर. आपण चालत चालत आता टोकावरती आलोय.
यार,
चाकू कुठे आहे यार?
ते धाक काकड्या कापून झाल्या असत्या. येऊ दे ना. अरे हा.
फळं थांबा, थांबा, थांबा. फळं दे ना मगाशी, फळं, फळं.
नको नको, इथे नको करूया, माझा ऐका. इथून काढा, इथून काढा. नको नको, खूप जण येतील.
तुम्ही इथे काही खायला आणला असाल तर कृपया माकडांसमोर खोलू नका, नाहीतर ते लोक मागे मागे येतात. तर मित्रांनो, परतीचा प्रवास सुरू आहे. आपण तिकडे गेलो होतो, तिकडून आता इथे आलोय आणि थेट आता डायरेक्ट आपण इथून तिकडे जाणार आहे.
आणि व्हिडिओ संपायला पण अर्धा तास आहे, तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा,
हा बाबा, इथं ऐका. हा.
गरिबांना श्रीमंत करा, हीच आमची इच्छा.
तर आपण आता आलोय ट्रेक कंप्लीट करून, आता पुन्हा ट्रॅकवरती आलोय. ट्रेक कंप्लीट झाले सक्सेसफुली. येताना खूप टाइम कमी लागला, जाताना खूप टाइम लागला आणि पाऊस पण होता. येताना पटकन आलो. आता चालत चालत चाललोय.
ट्रेक सक्सेसफुल झालेला आहे आपला. ट्रेक सक्सेसफुल झालेला आहे आपला. ते ह्या लोकांची.
बरं, अर्धा तास चालल्यानंतर या रूटवरून, रुळावरून आता आम्ही पोहोचलोय आणि आता आमची ट्रेक इथे समाप्त झाली आहे.
आम्ही आता चाललोय.
तर सगळे मस्त मजेमध्ये आहेत आणि आता आम्ही निघतोय <laughs> घरी जायला.
यस, दमलेले आहेत.
चला, बाय बाय बाय,
आवडला तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
मला पण नमस्कार करतो. नमस्कार. इकडे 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 होते.
व्लॉग येईल की नाही आम्हाला माहित नाही, पण स्टील आम्ही होप ठेवतोय.
नमस्कार.
Thank you.
चलो बाय.